हॅलो फ्रेंड्स, तर व्हिडिओ सुरू करते. ह्यांना आंघोळ घालायचे होते, मॅडमांना सोबत कपडेही धुवायचे होते. तिला आंघोळ घातलं आणि आवरायला घेतलं. तर अशी तिची मस्ती चालू असते. तिला माहिती आहे मी इकडे व्हिडिओ शूट करते, सो तिचं सगळं लक्ष कॅमेऱ्यातच होतं. आणि पावडरचा डब्बा संपवणे तिचे फेवरेट काम आहे, सो ते ती मनापासून करत असते दिवसभर. सो इकडे तिला आवरलं, कपडे वगैरे घातली आणि थोडीशी केस आता वाढली आहेत, तर छोट्या छोट्या दोन वेण्यासुद्धा बसतात, तर त्यासुद्धा घालून घेतल्या. कारण की असंही आता आंघोळ केल्या केल्यास थोडा वेळ ती फ्रेश राहते. त्यानंतर एकदा ती पुन्हा तिच्या खऱ्या रूपात आली की दिवसभर तशीच, मग संध्याकाळी पुन्हा आवरावं लागतं. त्यामुळे मी आंघोळ घातली की तिला छान मस्त मस्त डॉल बनवते, जेणेकरून थोडा वेळ तरी तिला बघून छान वाटतं. कारण आता ती टॉडलर एजमध्ये असल्यामुळे ती काही असं ठेवत नाही स्वतःला, जसं मी आवरलं आहे. पण फार क्यूट दिसू लागली आता आणि हळूहळू बोलूही लागल्यात मॅडम, तर मजा येते तिचं बोलणं ऐकायला. समजतं सगळं, फक्त बोलता थोडं थोडंच येतं.
अरे एक वेणी अशी आणि एक वेणी अशी कशाची.
तर अशा मॅडम रेडी आहेत आणि आता पुढे बघूया काय होतं.
हाय करा. Hello friends, welcome back to my video. तर आताच इशूचं आवरलं, आता घर आवरायचं आहे. कपडे धुवून झालेत, वाळत घालायचे आहेत आणि हे सगळे कपडे घडी घालायचे आहेत. आज ऊन म्हणजे आजकाल ऊन पडतं. तर इकडे मी
तर ह्या सगळ्या पॉलिथिन होत्या ज्या मला वाटते सगळ्या गृहिणींचं आवड असते जपून ठेवणं.
असं सगळं उन्हात ठेवलं. ॲक्च्युली असं नव्हतं ठेवलं मी, हे इशूनी केलं आहे. ते मी भांडे घासेपर्यंत सगळं तहस नहस केलं. खूप साऱ्या पिशव्या जमा झालेल्या, not a polythene, पिशव्या म्हणायचं तर चांगल्या पिशव्या आहेत, चांगल्या म्हणजे कपड्याच्या वगैरे, ज्या जाडजूड असतात आणि कधीतरी आपल्याला भाज्या वगैरे आणायला चांगल्या पडतात त्यावाल्या. तर मी विचार केला खूप दिवस असायचं ते एका एकात घालून ते व्यवस्थित ठेवून द्यावं स्टँडमध्ये, उगाच ते ओझं झालं होतं. आणि मग एक झुरळ दिसला, एक माझं डोकं इतकं फिरतं ना, मला असा झुरळ बिरळ दिसला की मला भयंकर म्हणजे त्रास होतो. आणि असं नाही की मला खूप अशी हे होती म्हणून मी काढलं, पण मला एक जरी झुरळ दिसला ना मग मला असं होतं की मी सगळं मग काढते, मी केवढं मला आता त्रास होणार आहे माहिती लावायला. मग त्या स्टँडला मला एक दिसला म्हणून मी मग सगळीकडे हिट मारलाय, <laughs> किचनमध्ये पण, खाली खालच्या ह्याला स्लॅबला. आणि ते सगळं आता मी व्यवस्थित ठेवेन म्हणून उन्हात ठेवलं, जेणेकरून जर असेल तर निघून जातील उन्हामुळे. आणि भांडीसुद्धा आजकाल ऊन पडते तर मला भांडी पण अशी उन्हात ठेवायला आवडतात.
सो चला कामाला लागूया.
हे डेलीचंच रुटीन आहे, कपडे वाळत घालणे, वाळलेली कपडे घड्या घालून ठेवणे आणि म्हणजे आता वेगळं काही वाटत नाही. कधी कधी कंटाळा येतो हेच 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 करून, पण पर्याय नाही आहे. जर आपण नाही केलं तर कोण करेल. आणि मला तर वाटते स्त्रीला सुट्टीच नाही आहे. स्त्री जी गृहिणी असते ती तिचा जॉब हा चोवीस तास चालू असतो आणि तिला एकही दिवस सुट्टी असेल असा नसतो. जसं जॉबला एक पूर्ण दिवस तुम्हाला कामातून सुट्टी मिळते तशी कधी तिला मिळत नाही. आणि रॅदर तिने जर घेतली तर तुमची सगळी सिस्टीम कोलमडून पडेल, असं काहीतरी होईल असं मला वाटतं. Then हे सगळं आत ठेवलं, कपडे वाळत घालायला घेतली. मी सगळे हँगर वापरते, त्यामुळे कपडे सिस्टमॅटिकली बसतात आणि वाळतातही छान. आणि कसं असतं, शर्टला ज्यावेळेला आपण रिवाईव्ह वगैरे घालतो त्यावेळी ते असं हँगरला अडकवल्यावरच चांगले वाळतात आणि छान त्यांना शेप येतो. तर इकडे कपडेही वाळत घातलेले आहेत मी. आणि हे एक चप्पल मी काल झुडिओमधून घेतलं होतं. सो छान आहे, मस्त आहे. आता भाजी निवडायची आहे. सो खूप दिवसांपासून मला असं म्हणजे दोन भाज्या मी घेतलेल्या त्या राहिल्या होत्या निवडायच्या आणि आजसुद्धा भाजी आली. सो पहिले म्हटलं भाजी निवडावी, आळस केला की त्या कुजतात आणि मग तशाच फेकून द्याव्या लागतात. त्यामुळे भाजी निवडायला बसले. इकडे मॅडमांची कसरत सुरू आहे आणि खूप वेळ लागतो. जवळजवळ मला दोन तास गेले भाजी निवडण्यात, कारण ह्या फरसबी आहे, श हे शेंगसोला आहे, पावटा आहे, कोथिंबीर आहे. सो हे सगळं व्यवस्थित निवडून पुन्हा टोमॅटो वगैरे ते धुवून वगैरे ठेवले, त्यामुळे खूप वेळ गेला. जवळजवळ चार वाजले. आरू आल्यावरच मला कळलं की अरे बापरे, चार वाजले तर आपण जेवलेलोच नाही आहे. आणि मग मी जेवण बनवायला घेतलं, कारण की डबा दिला होता आणि कोबी खूप दिवस एक फ्रीजमध्ये होता तसाच. आज त्याला बनवायचंच असा विचार केला होता मी. सो त्याला बनवायला घेतलं. तर ही भाजी निवडून आता मी तिकडेच वळेन. आणि आमटीला काही नव्हतं, सो दही असल्यावर दही तडका करणं अगदीच सोपं जातं मला आणि छानही लागतो दही तडका खायला, मजा येते. आणि गट आपल्या चांगल्या राहतात, म्हणजे गट गट फ्रेंडली असतं दही. सो त्याच्यामध्ये खूप सारे काय म्हणतात ते हेल्दी हे असतात बॅक्टेरिया जे आपली गट क्लीन ठेवतात. सो मला आजकाल दही खायला आवडते. इकडे सगळ्या भाज्या व्यवस्थित निवडून झालेल्या आहेत आणि आमच्या घरातल्या उंदराने एवढं टोमॅटो कुरतडून ठेवलं होतं. सो असं किचन स्वच्छ आहे आता, पुन्हा त्याच्या पूर्वस्थितीत येईल लवकरच. सो इकडे मी कोबीची भाजी कशी करते ते दाखवते. तर त्यासाठी मी लसूण मिरची व्यवस्थित कुटून घेते आणि कोबी बारीक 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 चिरून घेते.
माझी मम्मी फार छान चिरते, एकदम त्याला बारीक करते, पण मला तितका बारीक जमला नाही करायला, कारण की मला अशी गडबड झालेली, खूप भूक लागली होती जोराची. सो मी विचार केला पटपट चिरायचा आणि खाऊन टाकायचं, इतकी भूक लागली होती. कारण भाजी निवडायला बसले आणि मला वेळेचं कळलंच नाही किती वाजून गेलेत ते. आणि इकडे दोन्ही पण फोडण्या एकसाथ देते मी, कोबी आणि दही तडका. सो आता पहिले कोबीला फोडणी देते. तेलामध्ये डायरेक्ट ठेचलेला लसूण आणि मिरची घातली, त्याच्यानंतर त्याच्यात टोमॅटो ॲड केलं, ते छान परतवून घेतलं. दही तडक्यासाठी तडक्याला मोहरी घातली, कांदा घातला आणि त्याच्यासाठी मी मसाले ऑलरेडी काढून ठेवले. त्यामध्ये आले लसूण पेस्टसुद्धा घालायची दही तडक्याला आणि मीठ घालायचं, कारण की मीठ घातलं की फोडणीतलं पदार्थ पटकन शिजतात. तर इकडे मी ऑलरेडी हे सगळं काढून ठेवलं होतं, तांबडं तिखट, हळद वगैरे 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 ते ॲड केलं, त्यात दही ॲड केलं आणि असा आपला दही तडका तयार आहे. जेवण आहे भाकरी, थोडासा भात घेतला आहे आज, कारण फर्स्ट डे आहे, खूप दिवसांनी डाएट करते. कोबी, दही तडका आणि सकाळची भेंडी होती थोडी, आरूला फार आवडते त्यामुळे तिला मी जास्त दिली. आणि इकडे माझं ताट, म इतकी भयंकर भूक लागलेली आणि भाकरी आणि कोबीचं कॉम्बिनेशन इतकं सुपर्ब लागतं ना, कधीतरी नक्की ट्राय करा. भाकरी काल रात्रीचीच होती, कारण की रात्री एक्स्ट्रा झाली होती, सो मी तीच घेतली आणि तेवढी बास होते. लाईट गेल्यामुळे फ्रीजचं सगळं पाणी बाहेर आलं होतं.
तर हॅलो फ्रेंड्स, आणि आता आम्ही बाहेर चाललो होतो एक तर आता आम्ही चाललो आहे बाहेर आणि काहीतरी गोष्ट आहे तर ती तुम्हाला लवकरच शेअर करेन. तर तेच तुमच्याशी शेअर करायचं होतं, तर चाललो आहे, लवकरच तुम्हाला सांगते मी कशासाठी चालली बाहेर.
तर हा फोन घेतला आहे मला, कारण की मला फाईव्ह जी फोन नव्हता आणि फाईव्ह जी फोन नसल्यामुळे खूप साऱ्या ॲप्सना माझा फोन सपोर्टच करत नव्हता. माझ्या फ्रीलान्सिंग वर्कसाठी मला फोनची गरज होती. तर व्हिडिओ ते संपवते, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. बाय.